लोणंद शहरामध्ये मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये मकर संक्रांतीच्या सणानिमित्त आज सकाळपासून प्रत्येक प्रभागातील महिला, मुली, वयोवृद्ध महिला आदींनी शहरातील प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन हळदी कुंकू एकमेकींना लावून सुगडी एकमेकींना देण्यात आल्या. आज दिवसभरामध्ये महिला नटून थटून वेगवेगळ्या वेशभूषामध्ये पाहावयास मिळत होत्या. गोडधोड पुरणपोळीचा नैवेद्य प्रत्येक मंदिरामध्ये दाखवून एक आगळावेगळा आनंद लुटत होत्या. सायंकाळपर्यंत महिला मंदिरामध्ये येत असतात. या सणाचा आनंद खेडोपाडी सुद्धा सातत्याने परंपरेप्रमाणे साजरा केला जातो. या परंपरेविषयी लोणंदमधील प्रसिद्ध शहा मॅडम, डॉक्टर शहा मॅडम आपणास सांगत आहेत. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
मी डॉक्टर स्वाती शहा. मी सर्व लोणंद आणि परिसरातील महिलांना आजच्या या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. मकर संक्रांतीचा दिन खरं म्हणजे आनंदाचा दिन, कारण स्त्रियांसाठी तर आज खूप नटायचे ना, संपूर्ण दागदागिने घालायचे आणि ज्या व्यवसायाला जातात असं म्हणजे खरं म्हणजे त्या आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या घरासाठी चांगल्या कामना, चांगल्या इच्छा मागण्यासाठी परमेश्वराकडे जात असतात. त्याचबरोबर ह्या सणानिमित्त का होईना आपण एकमेकांचे द्वेष भाव, भांडणं, तंटा विसरून एकमेकांना <clears throat> तिळगुळ देऊन आपण एकमेकांशी गोड बोला असं म्हणत असतो. त्याचबरोबर हा सण साजरा यासाठी केला जातो की पूर्वी शेतीप्रधान आपला पूर्ण देश असल्यामुळे या काळामध्ये सूर्य उत्तरायणात प्रवेश करत होता आणि त्याच वेळेला सगळी धरती हिरवीगार होती, सर्व भाजीपाला, फळफळावळ ह्याच्यानं नटलेली होती आणि त्या ह्याच्यामध्ये सर्व आनंद साजरा केला जावा आणि सगळीकडं आनंदी वातावरण राहावं आणि त्याचा आनंद लुटलाही जावा यासाठी संक्रांती सणाचं महत्त्व होतं. महाराष्ट्रामध्ये संक्रांत आपण मोद म्हणून घेतो, काही ठिकाणी पोंगल, काही ठिकाणी खिचडी अशा वेगवेगळ्या प्रकाराने सण केले जाते. काही ठिकाणी पतंग महोत्सव म्हणून तो साजरा केला जातो. असा देशभर हा दिवस खूप चांगल्या रीतीने साजरा केला जातो. तुम्ही सर्वांनीही हा दिवस आनंदानं आणि प्रेमानं साजरा करावा. एकमेकांना तिळगुळ भरून, तिळगुळ देऊन, एकमेकांच्यातील वाद संपून सर्वांना सुख आणि समाधान मिळावं यासाठी मी सूर्यनारायणाकडे मागणी करते आणि या संक्रांतीनिमित्त सर्वांना तिळगुळ घ्या, गोड बोला. नमस्ते.
मग आमच्यातल्या बायका म्हटलं ती त्याच का कोणते?